धारणी तालुक्यातील जीवन विकास विद्यालय दहेंडा येथे अंत्योदय मिशन देवग्रामच्या वतीने 8 आदिवासी जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा संस्थेच्या स्वखर्चाने मोठ्या थाटामाटात पार पाडण्यात आला आहे. याकरिता परिसरातील आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. मेळघाटातील धारणी तालुक्यात अंत्योदय मिशन देवग्रामचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भाऊसाहेब भोगे यांनी आदिवासी बांधवांच्या गरीब परिस्थितीचे चटके लक्षात घेत याआधी अनेकदा सामूहिक विवाह सोहळा, कन्यादान योजना, आरोग्य शिबिरे, कुपोषण मुक्ती अभियान, बालविवाह मुक्ती अभियान, निराधारांना आधार, मदत शेतकरी स्वावलंबन योजना यांवर त्यांनी मेळघाटात निस्वार्थ कार्य केले. त्याच धर्तीवर सामाजिक उपक्रम म्हणून जीवन विकास विद्यालय दहेंडा येथे संस्थेच्या स्वखर्चातून सामूहिक विवाह सोहळ्याचे बुद्ध पौर्णिमेला सायंकाळी 7 वाजता मोठ्या थाटामाटात आयोजन करून पार पाडण्यात आले. या विवाह सोहळ्यात परिसरातील 8 आदिवासी जोडप्यांनी आपला सहभाग नोंदवून विवाह सोहळ्याला हजेरी लावली. जीवन विकास विद्यालयाचे प्राचार्य संजय लायदे सह सर्व शिक्षक वृंदांनी पुढाकार घेऊन परिसरातील गावखेड्यात सामूहिक विवाह सोहळ्याचा प्रचार प्रसार करून नवविवाहित वर-वधू यांचे लग्न वय पूर्ण आहे किंवा नाही याबाबत कागदपत्रांची पडताळणी करून विवाहयोग्य जोडप्यांचा सहभाग नोंदवून घेतला. बुद्ध पौर्णिमेला सायंकाळी 7 वाजता जीवन विकास विद्यालयाच्या प्रांगणातून नवरदेवांची बँडबाजांच्या वाजागाजात गावातून वरात निघाली. ही वरात लग्नस्थळी पोचल्यानंतर कार्यक्रमाला उपस्थित संस्थेचे संचालक देवेंद्र भोंगाडे, योगेश सरोदे, दीपक अळसपुरे, सामाजिक कार्यकर्ते हाजी फहीम सेठ, लालाजी जोशी, समाजसेविका अरुणा भावसार, व्यावसायिक सुनील परिहार, संपादक उमेश लोटे, प्राचार्य संजय लायदे, माजी सरपंच बाबाराव भिलावेकर, बाबा मावस्कर, भारत कासदेकर, मनसाराम भिलावेकर, किशोर पटेल, तुकाराम जावरकर, पन्नालाल कासदेकर, सुशीला चिमोटे, मीना कासदेकर, पुणई ध्रुवे, चणदा कासदेकर, बुडी कासदेकर या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत आदिवासी बांधवांच्या रीतिरिवाजाप्रमाणे व राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या लिखित मंगलाष्टकेवर सुभाष यनोरकर, वंदना यनोरकर, वैरागडे यांनी गायन करून 8 आदिवासी जोडप्यांचा मोठ्या थाटामाटात व सर्वांचे शुभ आशीर्वाद घेऊन विवाह सोहळा संपन्न केला. यानंतर संस्थेच्या वतीने मुलींचे कन्यादान करण्यात आले व सामाजिक कार्यकर्ते फहीम सेठ यांच्याकडून सर्वांना गिफ्ट व सुनील परिहार यांच्याकडून घरगुती वापराकरिता 5 स्टीलचे भांडे भेटवस्तू म्हणून देण्यात आले. सर्व पाहुणे मंडळी सह उपस्थित वराती मंडळीने भोजनाचा आस्वाद घेऊन आदिवासी नवविवाहित जोडप्यांचा विवाह सोहळा आनंद उत्साहाने पार पडला. त्याकरिता शाळेचे माजी विद्यार्थीसह गावकऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.